जय सेवालाल तरुण मंडळ, भोजाप्पा तांडा, कवठे, तालुका उत्तर Solapur या ठिकाणी श्री संत सेवालाल महाराज यांची दोनशे सत्त्याऐंशीवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. मंडळाचे अध्यक्ष मिठून सुभाष पवार, उपाध्यक्ष व भोजाप्पा तांडा नाईक सुपुत्र दिनेश राठोड यांच्या अध्यक्षतेखाली जयंती साजरी करण्यात आली. गेल्या पंधरा दिवसापासून तांड्यात वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवून मंडळाने एकतेचा संदेश दिला आहे. जयंतीनिमित्त डोणगाव, कवठे, गोविंद तांडा परिसरात रॅली, महिलांसाठी विविध स्पर्धात्मक कार्यक्रम, बंजारा भजन असे अनेक उपक्रम घेण्यात आले. यानंतर भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या संख्येने तरुणाई, बंजारा बांधव पारंपरिक वेशभूषात उपस्थित राहिला. यावेळी सेवालाल महाराज की जय घोषाने परिसर दुमदुमला. मिरवणुकीमध्ये आलेल्या सेवालाल भक्तांनी सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलशी बोलताना अधिक प्रतिक्रिया दिली. यावेळी उपस्थित यशवंत राठोड, भीमराव पंडित चव्हाण, रविकांत गोपीनाथ राठोड, खजिनदार सुनील अशोक राठोड, सुनील अशोक राठोड, व्यवस्थापक विलास गोविंद राठोड, महादेव सुभाष चव्हाण, प्रकाश डाकू चव्हाण, तुकाराम चव्हाण, मधुकर चव्हाण, अशोक गणपत राठोड, रतन राठोड, पुजारी चंदू राठोड, भीमराव चव्हाण व तांड्यातील प्रतिष्ठित व्यक्ती, महिला, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. मिरवणुकी मोठ्या उत्साहात आनंदात साजरी करण्यात आली.
आमचा समाज आहे म्हणून आम्ही नटून फटून आलेला आहे.
हा, आमचं समाधान चांगलं करून हिंडवा.
अं, मग आमचं हा बंजार लोकांना चांगलं सोय करा तुम्ही लोक, सरकार सरकार लोक. आम्ही येड्यामध्ये आम्हाला काढले ती बंजार लोकांना, आम्हाला शिक्षण नाही काय नाही, अनाडी आहो. मग त्याच्यानं आमचं चांगलं उपचार करून द्या तुम्ही.
आम्ही भोजापा तांड्यावर ना राहिली निघाली. आ, आमचं सेवालाल महाराज बंजाराचं नटू खटून थाटा माटाने परवानगी घेऊन समजायचे चांगली थाटा माटात आमची परवानगी चालली.
सोनं नटू खटून आमचा समाज पुढे या, आमच्या समाजाला मान पान मिळावं म्हणून नटू खटून वर गरीब खटून आले नटू नटून. हा, वर्षात एकदा येते ते भोजाप्पा तांड्यावर ना. सेवालाल, जय सेवालाल. हा गाणं झेंडा केरो झुलाचे बाई भारते झेंडा केरो झुलाचे बाई भारते झेंडा सेवारो झुलाचे बाई भारते झेंडा सेवारो झुलाचे बाई भारते. हा?
देवाचं.
देवाचा, सेवालाल महाराजचा झेंडा फडकतय भारतात, जगामध्ये सेवालाल महाराज.
हा.
माटी.